Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. पुणे येथून जिंतूरकडे निघालेली स्कार्पिओ देगाव फाटा येथील वळण रस्त्यावर पलटी झाल्याची घटना अठ्ठावीस जुलै रोजी चार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेचा तपास सुरू असल्याची माहिती चारठाणा पोलिसांनी आज दिली आहे. सुदैवाने यात चालक बालबाल बचावला असून पुणे येथून जिंतूरकडे जाणाऱ्या स्कार्पिओमध्ये फक्त चालकच होता. सोमवारी चार वाजता देगाव फाटा येथील अत्रिया इंग्लिश स्कूल समोर वळण रस्त्यावर चालकाला अंदाज न आल्याने स्कार्पिओ पलटी झाली. यामध्ये स्कार्पिओ चालक गंभीर जखमी झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस पथकातील कर्मचारी सय्यद शाकीर अल्ली व अमोल शेंडगे यांनी घटनास्थळी भेट देऊन चालकास चारठाणा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. चारठाणा पोलीस ठाण्यातील ट्रॉफिकचे जिल्हानी शेख व वसीम इनामदार या दोघांनी तेथे भेट देऊन पाहणी केली आहे. यामध्ये स्कार्पिओ गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. Bureau report, G K news, Parbhani. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.